लातूर महाराष्ट्रातील सरसकट लिंगायतांना ओबीसीचे आरक्षण म्हणजेच वाणी नावाला लागू असलेले आरक्षण लिंगायत, हिंदू लिंगायत, वीरशैव नावाने जातीची नोंद असणाऱ्या सरसकट लिंगायतांना मिळावे, त्याचे दाखले देण्याचे आदेश सरकारने द्यावेत किंवा वाणी व लिंगायत हे एकच आहेत असे शुद्धीपत्रक काढून वाणी नावाच्या आरक्षणाचा लाभ लिंगायत व हिंदू लिंगायतांना मिळावा या प्रमुख मागणीसाठी गुरुवारी डिसेंबर 21 रोजी लातूरच्या गंजगोलाईपासून निघालेला महामोर्चा जुने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
आज लिंगायत समाजाच्या मागणीसाठी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये लिंगायत समाजाच्या विविध मागण्याच्यासाठी हा मोर्चा होता. लिंगायत समाजाला आरक्षण मिळावे या मागणीचा त्यामध्ये समावेश होत आहे. लिंगायत, हिंदू लिंगायत या नावाने जातीची नोंद असणाऱ्या लिंगायतांना आरक्षण मिळावे अशी आमची मागणी होती. वाणी नावाला शासनाने आरक्षण लागू केलेले आहे, परंतु वाणी नावाने जातीची नोंद करणाऱ्याची संख्या खूप कमी आहे. खूप कमी आहे म्हणजे त्यांचं आरक्षण काढून घ्या असा अर्थ नाही, तर 80% लिंगायत समाज बांधवाच्या कागदपत्रावरती लिंगायत व हिंदू लिंगायत लिहिलेलं आहे. वाणी आम्हीच आहोत, लिंगायत आम्हीच आहोत, वीरशैव आम्हीच आहोत. म्हणून वाणी, वीरशैव, लिंगायत जे काय आहे या एकाच जातीचे तीन नावे आहेत. अशा पद्धतीचं शुद्धीपत्रक जर शासनाने काढलं तर वाणी नावाला मिळत असलेल्या आरक्षणाचा लाभ लिंगायत आणि हिंदू लिंगायत अशी जातीवर टीसीवरती किंवा कागदपत्रावरती नोंद करणाऱ्या समाज बांधवाला होईल, या मागणीच्यासाठी हा मोर्चा होता. दुसरा, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासनाने घोषित केलेलं आहे, पण त्याची रचना झालेली नाही. 50 कोटी रुपयाची घोषणा त्यांनी केलेली आहे. 1 कोटी लिंगायत समाजाला 50 कोटी रुपये देत आहेत, म्हणजे प्रत्येकी 50 रुपये अशा पद्धतीची रक्कम देऊन शासनाने लिंगायत समाजाची थट्टा केलेली आहे. खरं म्हणजे ओबीसी आरक्षण असणाऱ्या लोकांनाच हे 50 रुपये मिळणार आहेत, म्हणजे बघा हे त्याच्यापेक्षा वेगळी थट्टा आहे. आणि म्हणून शासनाला आमचं म्हणणं आहे, हे सरसकट लिंगायतांना हे कर्ज मिळावे आणि या कर्जाची रक्कम ही 200 कोटी, 2000 कोटीपर्यंत न्यावी. त्याचबरोबर मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वराचे स्मारक जाहीर होऊन आता जवळपास 9-10 वर्ष झालेले आहेत, परंतु दरवर्षी त्याला निधी देऊ, जागा देऊ, त्याचं बांधकाम सुरू करू अशा घोषणा केल्या जातात. अद्यापर्यंत जागा मिळालेली नाही, रक्कम मिळाली नाही, त्याचं कसलंच काम सुरू झालं नाही. आमच्या घोषणेनंतर अनेक स्मारकाच्या घोषणा झाल्या, त्या घोषणा पूर्ण होत आहेत, परंतु महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास आपलं महात्मा बसवेश्वराचं राष्ट्रीय स्मारकाचं काम अद्याप पूर्ण झाले नाही, ते पूर्ण करावं. आमच्या लिंगायत समाजाच्या विद्यार्थ्यासाठी जिल्हा व तालुका पातळीवर वसतिगृह सुरू करावे, या व अशा मागण्या घेऊन आम्ही आज मोर्चा काढलेला होता. शासनाने आमच्या मोर्चाची गंभीर दखल घ्यावी, आम्हाला आमच्या मागण्याच्या संदर्भात शासनाने बोलवावं, आमच्या भावना समजून घ्याव्यात आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आम्ही सरकारला विनंती करतो. सरकारने या मागण्या त्वरित सोडवाव्यात अशा पद्धतीचं आव्हानही करतो.
या मागण्या आम्हाला तीन मुख्यमंत्र्यांनी सोडवतो सोडवतो असं खोटं आश्वासन दिलेलं आहे. या सरकारने खरं आश्वासन द्यावं, खरं आश्वासन देऊन आमच्या मागण्या सोडवाव्यात. नसता निवडणुका जवळ आल्यात, हा लिंगायत समाज 40 विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं पानिपत केल्याशिवाय सोडणार नाही, अशा पद्धतीचं आव्हान मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.